नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमच्याकडे जास्त पाऊस झाल्यामुळे आमचे बरेच रोपे जळून गेले. त्याच्यामुळे आता आम्हाला काही पर्याय राहिला नाही, त्यामुळे ट्रॅक्टर घेतलं आणि वावर तयार करायचं काम चालू केलं. आता परत कसं आहे तुम्हाला माहिती आहे, तुमच्या भागात कसं टाकत असाल, पण आमच्या भागात पहिले उळं टाकी द्या, त्या उळ्याचं रोप झालं का मग कांदे लावत्या. आणि आता निश्चित रोटरीने वावर तुडायपेक्षा वरलं आहे, मग आता फनाटीने चालू केलेलं आहे. आणि फनाटीने चालू करत असताना तुम्ही पाहू शकता एकदम लुसलुशीत वावर तयार झालं आहे. म्हणजे आपलं रोप कसं एकदा हे रोप घेतलेलं आहे आता, आणि हे असं तुम्ही वाकून एकदम चांगल्या पद्धतीने टाकू शकता. एकदम हळूहळू बिंदास टाकायचं, काही टेन्शन घ्यायचं नाही. बघा हे अशा पद्धतीने रोप टाका. आणि पंचगंगाचं उळं आणलं होतं आपण दुकानातून, कारण घरचं उळं काय नव्हतं यावर्षी. मग असं मोकळं टाकल्यानंतर तुम्ही बघताय बा वावर कसं तयार झालं आहे. आणि हे साधारणतः आपण एक पायलीभर रोप टाकणार आहे. आणि हे काळं शार उरणं एकदम मस्त उतरतं, पद्धतशीर आमची लांब म्हणजे शंभर फुटाची वाफे. हे बघा आता काय केलं प्लॅनिंग, त्याला कालवायला आपल्याकडे पंजानी पार शक्य नाही एवढं, कारण लांब आहे शंभर फुटाची, लांब असल्यावर कसं शक्य आहे मित्रांनो. आता मग डायरेक्ट राख घेतला आणि जे पा कान पंजा होता पुढं कालवायचा त्याचं जू केलं. आणि मग काय बैलाय नसल्यामुळे आता बैलायचं काम आपल्या अंगावर आलं. कालांतराने मग ते असं कालवत कालवत तुम्ही बघू शकता. पण इतकं मस्त कालवलं गेलं ना पंजाने, आपल्याला जेवढा वेळ लागणार होता एका वाफ्याला तेवढ्या वेळात आम्ही जवळपास दोन पंजाच्या म्हणजे दोन सऱ्यांच्या हिशोबात करून टाकलं. आणि कालवण बी मस्त झालं, एकदम टाकाटकमध्ये उळं आणि माती मिक्स झाली, जेणेकरून त्याची उगवण क्षमता जी आहे ना ती एकदम टाकाटक होत असते. हे बघा हे असं मध्ये मध्ये ना गवताचं जे वसन होतं ना, आपल्याकडे वसन म्हणतात त्याला, ते गवत निघलं का काढायचं बी काम आम्हाला एकंदरीत करावं लागलं. तर तुमच्याकडं ह्या अशाच प्रकारचं तुम्ही उळं टाकत असाल तर नक्की व्हिडिओला कमेंट लाईक शेअर करा. नसेल तर मग आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही असं उळं रोप लावायचं तुम्ही शिकू शकता. आवडल्यास नक्की लाईक शेअर कमेंट करा, जेणेकरून आम्ही असे व्हिडिओ परत बनायचा प्रयत्न करू. आणि बघू आता आपलं उळं कसं उगतं. उळं उगवल्यानंतर परत एक व्हिडिओ आपण तुम्हाला दाखवून देऊ. की अशा.